मैसूर पाक म्हटलं की करण्याला थोडीशी जरा भीती वाटते, कारण पाक योग्य होईल का किंवा मैसूर पाकला जाळी अगदी परफेक्ट येईल का. तर तीच मी आज तुम्हाला मैसूर पाक कसा करायचा ते बघणार आहोत. पण जर तुम्ही माझा व्हिडिओ पहिल्यांदाच बघत असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा, कारण यामध्ये मी पाकाचे प्रमाण आणि जाळी येण्यासाठी भरपूर अशा टिप्स सांगितलेल्या आहेत, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. इथं मी सुरुवातीला 1 वाटी बेसन घेतलेलं आहे आणि त्यासाठी पाऊण वाटी साखर घेतलेली आहे आणि अर्धी वाटी पाणी घेतलेलं आहे. त्यानंतर 2 चमचे मी मैदा घेतलेला आहे आणि 1 वाटी तेल घेतलेलं आहे. त्यानंतर पाऊण वाटी तूप घेतलेलं आहे. थोडासा खाण्याचा कलर मी इथं येलो कलर घेतलेला आहे आणि थोडीशी वेलची पावडर घेतलेली आहे. म्हणजे 1 वाटी बेसनसाठी आपण 2 चमचे इथं मैदा वापरणार आहोत. आता त्यानंतर एका बाउलमध्ये अशी चाळण घेऊन आपल्याला सुरुवातीला हा बेसन आणि मैदा चाळून घ्यायचा आहे. म्हणजे 1 वाटी बेसन घेतलेलं आहे आणि त्यासाठी 2 चमचे मैदा घालून घेतलेला आहे. आणि आता आपल्याला हे पहिल्यांदा छान असं चाळून घ्यायचं आहे. ही स्टेप नक्की करा, कारण का यामुळे आपला बेसन पूर्णपणे हा मोकळा होतो. आता इथं बेसन आपलं चाळून झालेलं आहे. आता त्यानंतर एका भांड्यामध्ये 1 वाटी तेल आणि पाऊण वाटी तूप घालून घेणार आहे आणि हे आपल्याला गॅसवर गरम करायला ठेवायचं आहे. आता एकीकडे आपण पाक करणार आहोत आणि एकीकडे तेल आणि तूप मिक्स करून जे घेतलं ते देखील गरम करायला ठेवलेलं आहे. आता पाक करण्यासाठी अर्धी वाटी पाणी घेतलेलं आहे आणि पाऊण वाटी साखर घेतलेली आहे. तुम्ही साखर 1 वाटीसुद्धा इथं घेऊ शकता. मी थोडंसं गोडीला कमी केलेलं आहे, तुम्ही 1 वाटी देखील साखर घेऊ शकता. आता याचा आपल्याला एक तारी पाक बनवायचा आहे आणि तेलाचा देखील गॅस आपला लो गॅस हा कंटिन्यू चालू ठेवायचा आहे. आता हा पाक होईपर्यंत आपण जे बेसन चाळून घेतलं या बेसनमध्ये गरम तेल घालून घेणार आहे आणि हे बेसनमध्ये तेल चांगलं मिक्स करून घ्यायचं. म्हणजे जवळजवळ एक 3 ते 4 चमचे, मोठे 3 ते 4 चमचे तेल घालून घ्यायचं आणि अशा पद्धतीने आपल्याला कन्सिस्टन्सी ठेवायची आहे. एवढ्या प्रमाणामध्ये आपल्याला तेल तूप मिक्स असं करून घालून घ्यायचं आहे आणि गरमच यामध्ये हे तेल घालून घ्यायचं. तुम्ही बघू शकता याची कन्सिस्टन्सी कशा पद्धतीने झालेली आहे. अशा पद्धतीने हे आपल्याला बेसन करून घ्यायचं आहे. त्यानंतर आता जवळजवळ इकडे 4 ते 5 मिनिट झालेले आहेत आणि आता आपला हा पाक देखील तयार झालेला आहे. तुम्ही बघू शकताय हाताने अशा पद्धतीने चेक करून घ्यायचं. जर अशा पद्धतीने तार बनायला लागली की समजायचा आपला पाक इथे परफेक्ट झालेला आहे. आता गॅस पूर्णपणे आपला लोच ठेवायचा आणि यामध्ये थोडासा मी पिवळा कलर घालून घेणार आहे. नाही घातला तरी चालेल, पण थोडासा यामध्ये मी कलर घालून घेतलेला आहे. आता हा कलर छान मिक्स केल्यानंतर आता यामध्ये आपण हे बेसन जे मिक्स करून घेतलं तेल घालून ते बेसन यामध्ये घालून घ्यायचं. गॅस पूर्णपणे आपला लोच ठेवायचा आणि तेलाचा देखील गॅस तिकडे लो करून चालूच ठेवायचा आणि याला सतत असं एक 2 ते 3 मिनिट लो गॅसवर सतत असं हलवून घ्यायचं. साधारण एक 2 ते 3 मिनिटांनंतर याला थोडेसे बुडबुडे यायला लागतील.
अशा पद्धतीने बुडबुडे यायला लागले की आता याच्यावर आपण थोडं थोडं गरम तेल घालून घ्यायचं आणि प्रोसेस थोडीशी फास्ट करायची आणि तेल घातल्यानंतर पटकन याला असं हलवून घ्यायचं. आता हे तेल बेसनमध्ये पूर्ण शोषलं गेलं की पुन्हा यामध्ये थोडं तेल घालायचं आणि पुन्हा छान असं मिक्स करून घ्यायचं. अशा पद्धतीने जसजसं तेल शोषून घेईल तसतसं थोडं आपण यामध्ये तेल किंवा तूप हे मिक्स केलेलं घालून घ्यायचं. जवळजवळ मी 4 ते 5 वेळा अशा पद्धतीने हे तेल तूप घालून घेतलेलं आहे आणि तुम्ही बघू शकताय गॅस आपला लोच आहे आणि 4 ते 5 मिनिटानंतर थोडासा म्हणजे शेवटच्या स्टेजला आपण थोडासा गॅस मिडियम करायचा आणि पटकन हे मिश्रण आपण भांड्यामध्ये घालून घ्यायचं. डब्याला मी खाली बटर पेपर लावून घेतलेला आहे आणि त्यानंतर याच्यावर हे मिश्रण ओतून घ्यायचं आणि अगदी हलक्या हाताने पसरून घ्यायचं, अगदी दाब द्यायचा नाही, हलक्या हाताने पसरून याला एक 20 ते 25 मिनिट असंच ठेवून द्यायचं आणि त्यानंतर थोडंसं थंड होत आलं की याच्या आपल्याला वड्या पाडून घ्यायच्या आहेत. आता तुम्हाला हव्या त्या साईजमध्ये आपण इथं याच्या वड्या मैसूर पाकच्या पाडून घेणार आहे. मी तुम्हाला एक मोडून देखून दाखवते की अगदी ही बर्फी सहज मोडली जाते. आपला हा म्हणजे मैसूर पाक सहजच मोडला जातो आणि तेवढाच हा खुसखुशीत देखील झालेला आहे. तर तुम्ही बघू शकताय की मी अगदी परफेक्ट प्रमाणामध्ये तुम्हाला हा व्हिडिओ सांगितलेला आहे. तर तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून सांगा. व्हिडिओ आवडला तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.